नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी फार मोठी दिलासादायक ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. जे कुणालाही जमलं नाही ते शिंदे सरकारने पूर्ण केलं. कर्मचाऱ्यांसाठी दिवाळी भेट मिळणार हा मोठा आर्थिक लाभ. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, जे कुणालाही जमलं नाही ते शिंदे सरकारने करून दाखवलं. कर्मचाऱ्यांसाठी दिवाळी आधीच मोठी भेट मिळणार हा मोठा आर्थिक लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. शिंदे सरकारने घेतला मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच हा आर्थिक लाभ. दिवाळी आधीच कर्मचाऱ्यांना ही मोठी भेट, कर्मचाऱ्यांना होणार हा आर्थिक लाभ. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. आजचा हा दिवस महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांसाठी खूप खास महत्त्वाचा राहिला आहे. आज शिंदे सरकारने राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे आजचा दिवस हा राज्य कर्मचाऱ्यांसाठी स्वप्नापेक्षा कमी राहिला नाही. आणि आपणास सांगू इच्छितो की आज शिंदे आणि फडणवीस सरकार आणि पवार सरकारने एक महत्त्वपूर्ण बैठक बोलावली होती. या बैठकीत आज अनेक मोठे निर्णय होणार अशी अपेक्षा आधीपासूनच वर्तवली जात होती आणि त्या अनुषंगाने आजच्या बैठकीत शिंदे सरकारने राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला असून सेवा उपदानाची रक्कम वाढवण्यात आली आहे. सेवा उपदान म्हणजेच ग्रॅज्युएटी रक्कम लाखो कर्मचाऱ्यांना वाढवली असून याचा फायदा राज्यातील तमाम सरकारी आणि निम सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. आणि एका प्रतिष्ठित वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिंदे सरकारने राज्य कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅज्युएटी रक्के रकमेत मोठा बदल केला आणि उपदानाच्या रकमेत वाढ केली आणि वाढ करण्याचा निर्णय घेतला. खरं तर आतापर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यानंतर तसेच कर्मचारी निवृत्त झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना चौदा लाख रुपये एवढा आर्थिक लाभ दिला जात होता. पण आता सेवा उपदान म्हणून आतापर्यंत राज्य सरकार कर्मचाऱ्यांना चौदा लाख रुपये मिळत होते. मात्र आता या निधीमध्ये तब्बल सहा लाख रुपयाची वाढ करण्यात आली आहे. आणि आता कर्मचाऱ्यांचा मृत्यू जर झाला तर मृत्यू जर झाला तर अथवा कर्मचारी निवृत्त झाले तर त्यांना वीस लाख रुपये मिळणार आहेत. सेवा उपदानाच्या निवृत्तीमध्ये वाढ करण्यात आली आहे. सेवा निवृत्ती उपदान चौदा लाखाहून वीस लाखा रुपयापर्यंत करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र शासनाच्या या निर्णयामुळे पुढील तीन वर्षात सरकारी तिजोरीवर शंभर कोटी रुपयाचा अतिरिक्त बोजा पडणार आहे, हेही देखील बोलले जातात. तथापि येत्या काही दिवसात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे राज्यातील असंख्य कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. खरे तर पुढल्या महिन्यात नवरात्र उत्सव आणि विजयादशमी अर्थात दसरा आणि दिवाळी मोठा सण येणार आहे आणि दरम्यान या सणासुदीच्या काळात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना शिंदे सरकारकडून अनमोल भेट दिली असल्याने कर्मचाऱ्यांना यंदाचा सणासुदीचा हंगाम गोड होणार आहे आणि आणखी लवकरच नवीन मागण्या लवकरच पुढील मंत्रिमंडळाच्या बैठकीत होणार आहे असे बोलले जात आहे. आणि करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.